Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ माझी या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी समर्थांचे काही विचार घेऊन आलेलो आहे. हे जे नवीन स्वामी समर्थांचे विचार आहे ते नक्की तुमच्या मनाला प्रेरणा देतील. तसे तुमच्या मनामध्ये चाललेले जे वादळ आहे, असंख्य विचारांचे वादळ आहे, त्याला उत्तर देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे विचार करतील. त्यामुळं तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि स्वामी समर्थांचे विचार आपल्या हृदयामध्ये स्थिर करा. स्वामींना आपल्या हृदयामध्ये जागा द्या आणि बघा मग तुमचे जीवन कसे सुखी होईल, समृद्ध होईल आणि स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अनेक समस्या, अनेक संकटांना दूर करण्यासाठी स्वामी माऊली सदैव आपल्या पाठीशी उभे राहतील. Shri Swami Samarth. अरे बाळा, उदास असेल तर माझे नाव घे, दुःखी असेल तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसेल तर बाळ अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेस साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेस साथ देऊन चांगली वेळ आणून दिली अशा लोकांचे मोल कधीच विसरू नका, कधीच विसरू नका. तुला भीती वाटत असेल तर मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील आणि तुला नक्कीच मार्ग मिळेल. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा हाक मारून बघ. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काही अर्थ नाही. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून जे ते ज्याला ऐकू जायला हवं आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. विवेकबुद्धीचा विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातले माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींनी उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तू मनावरती विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. Shri Swami Samarth. स्वामी समर्थ माऊली नेहमी आपल्या पाठीशी असतात. नेहमी आपल्या भक्तांच्या जे सुख आहे, भक्तांना जे सुख हवं आहे त्यासाठी नेहमी स्वामी माऊली प्रयत्नशील असतात, प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की स्वामी समर्थांना आपण साथ देणं, स्वामी समर्थांचे विचार आपल्या मनामध्ये जोपासणं. स्वामींचे हे विचार नक्कीच आपल्या मनाला प्रेरणा देत असतात आणि आपल्याला स्वामींशी बांधून ठेवत असतात. कारण की स्वामींची जे आपलं नातं आहे ते जन्मोजन्मीचं नातं आहे. स्वामी नेहमी सांगतात, बाळा मी कैलासावर आहे, मी गरुडावर आहे, मी सर्वत्र आहे, मी चराचरामध्ये आहे, कारण की मी वारा आहे, मी पाऊस आहे. या पृथ्वीच्या, या ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये माझी शक्तीचा वास करत असते. त्यामुळं बाळा तू कुठंही भटकू नकोस. तू कोणत्याही देवाची भक्ती केलीस ती तरीही ती माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं बाळा तू फक्त कुठल्याही एका देवाची भक्ती कर आणि मला प्रसन्न कर, देवाला प्रसन्न कर, माझ्या शक्तीला ओळख. माझी शक्ती तुला ह्या कलियुगामध्ये तारणार आहे आणि या कलियुगामध्ये ही शक्तीच आहे जी तुला तुझ्या मोक्ष मार्गाकडे वाटचाल करण्यामध्ये तुला साथ देणार आहे, तुला साथ देणार आहे. तू आयुष्यामध्ये बाळा आत्तापर्यंत फार कष्ट सहन केले आहेस, फार वेदना सहन केल्या आहेत. तू फक्त माझ्याकडे वाट आणि डोळे लावून बसला आहेस. आता तुझी वेळ नक्कीच जवळ आलेली आहे. तुला जे कर्म फळ आहे तुझं, त्याला फळ देण्याची वेळ आत्ता नक्की जवळ आलेली आहे आणि तुझ्या कर्मानुसार तुला आता फळ मिळणार आहे. तू ज्याची अपेक्षा केली नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट तुला आता मिळणार आहे. बाळा फक्त तू घाबरू नकोस, तू संयम ठेव, तू संयम ठेव, तू संयम ठेव. जर आत्मानंद मिळवायचा असेल तर जीवनात नेहमी त्याग करायला शिका, कारण की त्यागानेच माणूस हा परिपूर्ण बनत असतो, त्यागानेच माणूस हा परिपूर्ण बनतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी त्या प्रत्येकाला त्याग करावाच लागतो. तो त्याग कुठल्या स्वरूपाचा असतो हे त्या त्याच्या वेळच्या परिस्थितीवरती अवलंबून असतं. त्यामुळं तुम्ही त्याग करताना कधीच पाठीमागं फिरून पाहू नका, कारण की प्रत्येकालाच काही ना काहीतरी त्याग केल्याशिवाय काही ना काही प्राप्त होत नसतं. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. नशिबानं जरी साथ सोडली तरी तुमच्या प्रयत्नाने, तुमचा प्रयत्नवादी जो पणा आहे, तुमची प्रयत्न करण्याची जी ताकद आहे, शक्ती आहे, त्यामुळं तुम्ही कितीही अवघड अशा जे कार्य आहे ते तुम्ही हाती घेऊन त्यावरती विजय मिळवू शकतात, अशक्यही शक्य करून दाखवू शकतात. स्वामी नेहमी सांगतात, बाळा मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त एक पाऊल टाक, मी तुला साथ देताना दोन पावलं तुझ्या पुढे असेल, दोन पावलं तुझ्या पुढे असेल. जीवनातील मागील आठवणी आठवून काही रडायचे नसते, फक्त पुढच्या भविष्याचा विचार करून जगायचे असते. आपल्या कर्तृत्वाने आपण घडतो हे महत्त्वाचं असतं. त्यामुळं जीवनातील कोणत्याही संकटांना कधी घाबरायचं नसतं. जीवन हे संकटांनी भरलेलं आहे. जीवनामध्ये कधीकधी संकटं हे येत असतात, कारण की ती मुद्दाम येत असतात, कारण की ती संकटं आली तर आपल्याला जीवनामध्ये जगण्याचा चढ उतार जो असतो तो अनुभवायला मिळतो. आपलं कोण परकं कोण हे पारखायला मिळतं. त्यामुळं जीवनात संकटं आलेली बरं असतं, कारण की जीवनामध्ये जर संकट नसतील, जीवनामध्ये जर एक लक्ष नसेल तर त्या जीवनाला जगण्याला काहीही अर्थ नाही, काहीही अर्थ नाही. जीवनामध्ये जर ध्येय असेल, जे तुमचं ध्येय आहे, जीवनामध्ये काहीतरी समस्या असतील तरच तुमच्या जीवनाला अर्थ आहे, अर्थ आहे, अर्थ आहे. जीवनात स्वप्नांच्या वाटेवर चालताना कधी एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने पुन्हा त्याच वाटेवरती चालायचे असते. हिऱ्यामुळे जसं दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. तुमचे कर्मच आहे जे तुम्हाला कलियुगामध्ये तारणार आहेत. हे जे कर्मच आहेत जे तुमचं पुढचं आयुष्य आणि पुढचा जन्म निर्धारित करणार आहेत. जे कर्मच आहे जे तुमचं पाप पुण्याचं गणित मांडणार आहेत. एखाद्याच्या आयुष्यातील वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा होतच असतो, होतच असतो आणि तो तुम्हाला इथंच फेडून जायचा असतो. जीवनामध्ये अनेक लोक दुसऱ्यांच्या वाईटावरती चिटलेले असतात. दुसऱ्याचं वाईट झाल्यानंतर त्यांना आनंद मिळतो, ते हसतात, मनात नाही मनात प्रसन्न होतात. पण अशा लोकांना हे माहिती नाही की तुम्ही जे वाईट कर्म करत आहात त्याचा हिशोब तुम्हाला इथंच करायचा आहे. त्याचा हिशोब भगवंत परमेश्वरी शक्ती तुम्हाला इथंच घेऊन तुम्हाला पुढं पाठवणार आहे. आणि तुमचा हिशोब जर तुम्ही पुरा केला नाही तर तुम्हाला ह्या जन्मामधनं मुक्ती मिळणार नाही, मुक्ती मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही तुमचे कर्म सुधारा, तुमच्या कर्मानुसार तुम्हाला फळ मिळणार आहे. तुमचं कर्म जर चांगले असतील तर निश्चितच तुम्हाला त्याचं फळ चांगलं मिळणार आहे आणि तुमचे कर्म जर वाईट असतील तर निश्चितच वाईटाची संगत म्हणजेच वाईटा कर्माची संगत तुम्हाला वाईटच होणार आहे, वाईटच होणार आहे. कारण की जीवनामध्ये आपण कधीकधी म्हणतो की मी इतकं कार्य चांगलं करतोय, मी कधीही कुणाला फसवलं नाही, कधीही कुणाचं वाईट चितलं नाही, तरीही देव माझ्या पाठीमागे का आहे, देव मला का मला त्रास देत आहे किंवा का माझ्या पाठीमागे संकट येत आहे, देव माझ्या या संकटांना सामोरं का नाही जात? कारण की अशा वेळेस तुम्ही समजायचं की देव तुमची परीक्षा घेत आहे किंवा तुमच्या मागील जन्मीचे काही पाप आहे जे तुम्हाला आता त्रास देत आहे किंवा ह्या जन्मामध्ये सुद्धा ते फिटलेले नाही, त्यामुळं तुम्हाला त्रास होत आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या चांगल्या मार्गावरनं तरीही हटू नका, कारण की तुम्ही जर चांगल्या मार्गावरनं हटलात तर त्या ठिकाणी तुमचा पापाचा संचय होऊन निश्चितच तुम्हाला वाईट काळ सुरू होईल, वाईट काळ सुरू होईल. Shri Swami Samarth. स्वामी नेहमी सांगतात, बाळा तू माझ्या भक्तीच्या मार्गावरती असताल, माझे चित्त तुझ्या नजरेत असेल, तुझ्या मनामध्ये स्वामी असतील तर निश्चितच तू घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे. तुझ्या पाठीमागे येणाऱ्या प्रत्येक संकटांना मी स्वतःहून पळवून लावणार आहे, दूर करणार आहे. तू घाबरू नकोस, तू घाबरू नकोस, तू घाबरू नकोस. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन कोर्स पाहण्यासाठी, नवनवीन स्वामी समर्थांचे विचार पाहण्यासाठी Swami samarth mazi aai या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळं आमचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन स्वामी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. स्वामींचे हे संदेश आपल्या मनाला प्रेरणा देतात, आपल्या मनाला एक नवीन ऊर्जा निर्माण करतात, आपल्या मनामध्ये एक ऊर्जेचं स्रोत बनतात आणि आपल्याला जगण्याचा एक नवा मार्ग शिकवतात, नवा मार्ग शिकवतात. श्री स्वामी समर्थ.